आता आपण माझा लाडका नाश्ता योजनेखाली घावन कसे करायचे ते बघतोय. आता हे नारळाचं केसर त्याने त्या बिडाच्या तव्यावरती तेल लावलेलं आहे मम्मीने. आणि आता हे घावन जे आहे ते असं असं तिनं त्याच्यामध्ये सोडलेलं आहे. तर असे आपण आता ते जरा थोडंसं भाजायला ठेवलेलं आहे. तर घावन म्हणजे काय ग मम्मी?
आंबोळी.
आंबोळी आपल्याला खायला घावल्यास का? तर आपण आता आपण आता पुढे काय करू?
उलटायचं.
काय उलटायचं. थोडा कालावधी घेऊ शकतोय आपण उलटण्यासाठी, कारण आम्ही थोडेसे मोडले पण आहेत घावन. आणि अशा पद्धतीने तुम्ही ते बघताय की हे निघतायत, हळूहळू निघतायत. तर अशा पद्धतीने आता दुसऱ्या बाजूला आपण घावन परततोय आपण.
हम्म.
थोडासा ज्यादा कालावधी लागला तरी चालेल, पण असा पूर्ण निघलेला आहे आता ते घावन.
तुझे नाक बंद कर आता, मोडले.
बंद नाही करत आता, चालू असू दे तेवढंच. व्हायलंय कवर कवर झालं झालं. Good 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 yes. असा थोडासा आपल्याला त्या घावन थोडंसं चुकलंय, एक टक्का एक टक्का जी एस टी चुकलाय त्याच्यावरती.
किती आलं पाव.
तर ते जी एस टीचं घावन निघून गेलेलं आहे इथून. त्यात आपल्याला जेवढे घावले तेवढं खाऊ आपण. आणि अशा पद्धतीने हे आपण बघितलं तयार होईल घावन. आणि हे इथे खूप सारे घावन आणि हे चुकलेली जी एस टीचे घावन. तर हे असा माझा लाडका नाश्ता योजना आज आपण इथे मैत्री दिनानिमित्त मम्मीकडून तयार आहे. तुला काही चार शब्द बोलायचे? एक शब्द बोल. काय बोलायचं? बोलायचं का नाही?
Happy friendship day.
काय काय बोलणार नाही?
अरे happy friends friendship day.
Happy friendship day. ये आलेला आहे गावन तयार झालेला आहे.